सन दोन हजार तेवीस संपायला आता काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. असे असले तरी वर्षाच्या शेवटी म्हणजेच या डिसेंबरमध्ये विशेष ग्रहांच्या गोचरामुळे वर्षाचा शेवटचा कालावधी काही राशींना उत्तम ठरू शकतो. विशेष म्हणजे एकोणतीस डिसेंबर रोजी अतिशय विशेष आणि महत्त्वाचा मानला गेलेला गुरुपुष्य योग जुळून आलेला आहे. त्याचप्रमाणे एकतीस डिसेंबर रोजी गुरुग्रह मेष राशीमध्ये मार्गी होत आहे. त्यामुळे वर्षाचा शेवटचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. गुरुग्रहाचे मार्गी होणे आणि गुरुपुष्य योग यामुळे काही राशी या अतिशय लकी ठरणार असून त्यांची नववर्षाची सुरुवात दमदार आणि मालामाल करू शकेल असं ज्योतिषशास्त्र म्हणतं. गुरुपुष्य योगासह आदित्यमंगल राजयोग आणि गजकेसरी योग असे योगही जुळून येत आहेत. गुरुपुष्य योगात सोने, चांदी, घर, वाहन इत्यादींची खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी जी काही खरेदी केली जाते ती अनेक पटींनी आपल्याला लाभदायक ठरते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले गेले आहे. कोणत्या राशींना दोन हजार तेवीसचा शेवट आणि नववर्ष दोन हजार चोवीसची सुरुवात शुभ ठरेल ते आता आपण पाहू. पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. भविष्यविषयक ताज्या घडामोडींसाठी तुम्हाला माहितीचे अपडेट लवकरच मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. वृषभ राशीसाठी गुरुपुष्य योगाचा काळ हा सगळ्यात उत्तम असेल.
या काळामध्ये या राशीच्या लोकांना जे लोक व्यवसायामध्ये असतील त्यांना भरघोस नफा मिळू शकेल. नोकरी करणाऱ्यांना उत्पन्नाचे इतर मार्ग मिळून त्यांचे उत्पन्न भरघोस वाढेल. त्याचप्रमाणे वर्षाच्या शेवटी उपयोगी पडतील किंवा ज्यांच्यापासून तुम्हाला लाभ होईल अशा व्यक्तींशी तुमची भेट होऊ शकेल. घरासाठी काही वस्तू किंवा सोने चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा असेल. त्याचप्रमाणे गुंतवणूक केल्यास या गुंतवणुकीतूनही तुम्हाला अतिशय चांगले लाभ होऊ शकतील. तेव्हा जर सोने चांदी खरेदी करू शकत असाल तर या कालावधीमध्ये ती अतिशय चांगली ठरेल, म्हणून अवश्य खरेदी करा. त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या लोकांना गुरुपुष्य योगाच्या शुभ प्रभावामुळे वर्षाच्या शेवटी धनाशी संबंधित, संपत्तीशी संबंधित प्रचंड लाभ होऊ शकतील. कुटुंबातील वातावरण आनंदी राहून कुटुंबातील मंडळींसोबत सहलीला जाण्याचे बेत आखू शकाल. या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. अविवाहित असलेल्या लोकांना वर्षाच्या शेवटी लग्न जुळवण्यासाठी अत्यंत चांगल्या बातम्या मिळतील. शिवाय कामाच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला चांगल्या बातम्या मिळू शकतील. गुरुपुष्य योग सिंह राशींच्या लोकांसाठी भाग्योदयाचा काळ आहे. व्यवसायातून तुम्हाला चांगला नफा मिळेल. या काळामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम होऊ शकेल. अनेक गोष्टीतून तुम्हाला फायदा होईल. या काळामध्ये तुमच्या आरोग्याच्या तक्रारी दूर होऊन आरोग्य चांगले लाभेल. या काळामध्ये पैशामध्ये गुंतवणूक केल्यास शेअर मार्केट, लॉटरी यासारख्या ठिकाणी गुंतवणूक केल्यास त्यातून तुम्हाला उत्तम लाभ मिळतील. शिवाय सगळीकडे आनंदाचे वातावरण राहून तुमचे मन या काळामध्ये उत्साही राहील. कन्या राशीच्या लोकांना सुद्धा गुरुपुष्य योगाच्या प्रभावामुळे वर्षाचा शेवटचा काळ हा खूपच छान जाणार आहे. ऑफिसमध्ये तुम्हाला वरच्या पदाची ऑफर आणि मोठ्या जबाबदाऱ्या मिळू शकतील. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश असतील. आजूबाजूच्या सहकाऱ्यांची तुम्हाला चांगली साथ मिळेल. या कालावधीमध्ये सर्वजण तुमच्या कामाची प्रशंसा करतील. आर्थिक लाभाच्या दृष्टीनेही हा काळ तुमच्यासाठी अत्यंत चांगला आहे. कमी गुंतवणुकीतूनही तुम्हाला उत्तम परतावा मिळण्याचे योग येतील. शिवाय या कालावधीमध्ये आरोग्य उत्तम राहणार आहे आणि हे तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असेल. भौतिक सुखांसाठी काही गोष्टींची खरेदी या काळात तुमच्याकडून होऊ शकेल. गुरुपुष्य योगाच्या प्रभावामुळे तूळ राशीच्या लोकांना सुद्धा वर्षाचा शेवट आणि येणारे नवीन वर्ष हे अतिशय शुभ ठरू शकेल. यापूर्वी कुठेही गुंतलेला तुमचा पैसा किंवा अडकलेला पैसा आता मिळू शकेल. नोकरी व्यवसायामध्ये या काळात भरभराटीचे चांगले योग येतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात वरचे स्थान मिळू शकते. हे वर्ष तुमच्या वैयक्तिक संबंधामध्ये जवळीक वाढवणारे असे वर्ष आहे. त्यामुळे आनंदित आणि उत्साहित राहाल. करिअरसाठी धडपड करणाऱ्या लोकांना या काळात करिअर होण्याच्या दृष्टिकोनातून अनेक चांगल्या बातम्या आणि संधी चालून येतील आणि या संधीचा योग्य पद्धतीने लाभ मिळवल्यास तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल.